का फालतू बोलते यार मयुरी तू, चल चांगला बोलत जा ना. दादू.
मला चांगली दुकान दाखवा, जेणेकरून माझा फोन ठीक होऊन जाईल. कुठली दुकान आहे?
हिच्याकडे इग्नोर करा आणि फक्त आमच्या मुलांना पाहिला आणि छोटू छोटू राम.
इकडे पाय, तुझे पोहे बघ.
काय झाले ऋतू? प्रेम, ए ऋतू, हे घे.
एक मंदिरात गेला,
काय करता तुम्ही लोक?
गावरीमध्ये गेला आणि
welcome मासी म्हणा. ऑफिस मधून आली ना मावशी?
रेस्टॉरंटमध्ये गेला.
हम्म? हो, welcome मावशी. प्रेम, जलपरी, तू स्विमिंगच करत राहा तिथे एका ठिकाणी. हे बघ, आमच्या घरी असे लहान मुलांना झुला लागलाय, तुम्ही झुलून टाकते, रोज झुलते. हे लहान मुलांना खाली ठेवलाय आणि यांच्या जागी आम्ही दोघं झुलून राहिलो. हो का नाही मला? मजा येते?
बिचारा लहान लहान पोराला खाली फेकून दिलं ह्या पोरीनं आणि खुद स्वतः झुलून आली आणि त्या पोराले
या पार्ट कट करी.
आपल्या गुलाम बनवून ठेवून दिलं.
ह्या पोरगा गुलाम नाही का माझ्या?
मग नाही तर का?
जसं म्हणलं तसं करते बाई तो. राम आहे, राम सी.
राम राम म्हणू म्हणू त्या बिचाऱ्याला आपल्या वशमध्ये करून टाकलं.
राम आहे. त्याच्या बायकोला चांगलं वाटन.
पा जी पा, हे पोरगी आहे, हेच है, यहीच है वो, यहीच है वो.
सरळ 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 सरळ. अरे तर चांगलं वाटत त्याच्या बायकोला मयुरी.
और ये देखो, ध्यान से देखिए, ये छोटे छोटे नन्हे नन्हे, ये छोटे छोटे नन्हे नन्हे दिख रहे हैं, कितने मासूम से बच्चे हैं.
आई, आडवा आडवा आडवा, युट्यूब साठी आडवा करावा लागते.
ये देखो, ये कितने मासूम से बच्चा है.
मासूम आहे.
इनको फुग्गे जैसे नीचे फेंक डाला है इसने. ये
तो आम्ही असं झुलत हो ना राम, मुलाबाळांच्या झुल्यामध्ये आम्ही झुलतो.
वहिनी.
हम भी छोटे बच्चे हैं, ऐसा बोलने से कुछ नहीं होता है. बड़े हो गए, लोग हंसने वाले हैं, है ना? ए टूटू, जिनका झूला है उनको हमने नीचे सुला दिया है और वो हमारी तरफ देख ही भी रहे हैं. ये देखो मेरे पीछे. ये राम,
का?
स्माइल कर. ये.